जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक सहावा देवशोधन नाम. समास पहिला देवशोधन नाम. श्रीराम समर्थ. चित्त सुचित्त करावे, बोलिले ते जीवी धरावे, सावध होऊन बैसावे निमिष एक. कोणी एके ग्रामी अथवा देशी राहणे आहे आपणासी, न भेटता तेथिल्या प्रभूसी सौख्य कैचे. म्हणोनी ज्यास जेथे राहणे तेणे त्या प्रभूची भेटी घेणे, म्हणजे होय श्लाघ्यवाणे सर्व काही. प्रभूची भेटी न घेता तेथे कैसी मान्यता, आपुले महत्त्व जाता वेळ नाही. म्हणोनी रायापासून रंक कोणी एकतरी नायक, त्यास भेटणे हा विवेक विवेकी जाणती. त्यास न भेटता त्याचे नगरी राहता धरितील बेगारी, तेथे न करिता चोरी अंगी लागे. या कारणे जो शहाणा तेणे प्रभूसी भेटावे जाणा, ऐसे न करिता दैन्यवाणा संसार त्याचा. ग्रामी थोर ग्रामाधिपती, त्याहुनी थोर देशाधिपती, देशाधिपतीहून नृपती थोर जाणावा. राष्ट्रांचा प्रभू तो राजा, बहुराष्ट्र तो महाराजा, महाराजाचाही राजा तो चक्रवर्ती. एक नरपती एक गजपती, एक हयपती एक भूपती, सकळांमध्ये चक्रवर्ती थोर राजा. असो ऐसिया समजता एक ब्रह्मा निर्माण करता, त्या ब्रह्म्यासही निर्मिता कोण आहे. ब्रह्मा विष्णू आणि हर त्यांसी निर्मिता तोची थोर, तो ओळखावा परमेश्वर नाना यत्ने. तो देव ठाई पडेना तरी यमयातना चुकेना, ब्रह्मांड नायक चोजवेना हे बरे नव्हे. जेणे संसारी घातले अवघे ब्रह्मांड निर्माण केले, त्यासी नाही ओळखिले तोची पतित. म्हणून देव ओळखावा, जन्म सार्थकची करावा, न कळे तरी सत्संग धरावा म्हणजे कळे. जो जाणेल भगवंत तया नाव बोलिजे संत, जो शाश्वत आणि अशाश्वत निवाडा करी. चळेना ढळेना देव ऐसा ज्याचा अंतर्भाव, तोची जाणीजे महानुभाव संत साधू.
जो जनामध्ये वागे परी जना वेगळी गोष्टी सांगे, ज्याचे अंतरी ज्ञान जागे तोची साधू. जाणीजे परमात्मा निर्गुण त्यासीच म्हणावे ज्ञान, त्या वेगळे ते अज्ञान सर्व काही. पोट भरावया कारणे नाना विद्या अभ्यास करणे, त्यासी ज्ञान म्हणती परी तेणे सार्थक नव्हे. देव ओळखावा एक तेची ज्ञान ते सार्थक, येर अवघेची निरर्थक पोटविद्या. जन्मवरी पोट भरिले देहाचे संरक्षण केले, पुढे अवघेची व्यर्थ गेले अंतकाळी. एवं पोट भरावयाची विद्या तयेस म्हणून ये सद्विद्या, सर्वव्यापक वस्तू सध्या पाविजे ते ज्ञान. ऐसे जयापासी ज्ञान तोची जाणावा सज्जन, तयापासी समाधान पुसिले पाहिजे. अज्ञानास भेटता अज्ञान तेथे कैचे सापडेल ज्ञान, करंट्यास करंट्याचे दर्शन होता भाग्य कैचे. रोग्यापासी रोगी गेला तेथे कैसे आरोग्य त्याला, निर्बळापाशी निर्बळाला पाठी कैची. पिशाच्यापासी पिशाच गेले तेणे कोण सार्थक झाले, उन्मत्तास उन्मत्त भेटले त्यास उमजवी कवणू. भिकाऱ्यापाशी मागता भिक्षा दीक्षाहीना पासी दीक्षा, उजेड पाहता कृष्ण पक्षा पाविजे कैचा. अबद्धापासी गेला अबद्ध तो कैसेन होईल सुबद्ध, बद्धास भेटता बद्ध सिद्ध नव्हे. देहापासी गेला देही तो कैसेन होईल विदेही, म्हणून ज्ञात्या वाचून नाही ज्ञानमार्ग. या कारणे ज्ञाता पहावा त्याचा अनुग्रह घ्यावा, सारासार विचारे जीवा मोक्ष प्राप्त. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे देवशोधन नाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ.